नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील आणि आपण बघतात रोखठोक. मित्रो, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांसाठी अपेक्षेप्रमाणे प्रहार जनशक्ती पार्टीचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी महायुतीला अखेरचा जय महाराष्ट्र केल्याचं सिद्ध झालेलं आहे. एक अपेक्षा अशी होती की साधारणतः बच्चू कडूंच्या राजकारणाला किंवा बच्चू कडूंच्या एकूणच स्वभावाला जे काही वर्ष राजकारणात अभ्यासत आहेत त्यांना असं वाटत होतं की बच्चू कडू प्रेशर टॅक्टिक्स करतात. त्यांना ज्या प्रश्नांमध्ये इंटरेस्ट असतो ते प्रश्न सरकारकडून सोडून घेण्यासाठी जे जे काही हातखंडे अंगीकारावे लागतात ते सगळे हातखंडे वापरून प्रशासनावर त्या त्या खात्यावर प्रेशर क्रिएट करून बच्चू कडू ह्या सगळ्या मागण्या अपेक्षित जे असेल ते पदरात पाडून घेतात. असाच अनुभव आतापर्यंत महायुतीकडून त्यांना आलेला आहे. महायुतीमध्ये गुवाहाटीला तेव्हा ते गेले तेव्हा ते गेले मंत्रिपदाच्या आशेने, परंतु त्यांच्या लक्षात आलं की ऑलरेडी भाजप आणि या शिंदेंच्या सेनेमध्ये पदांसाठी एवढी कुतरओढ आणि मारामाऱ्या सुरू आहेत की आपलं त्यात काही जमणार नाही. म्हणून त्यांनी एक चांगलं काम केलं की आता मंत्रिपद मिळणार नाही हे लक्षात आल्यानंतर जो प्रश्न त्यांचा गेली अनेक वर्ष जिव्हाळ्याचा प्रश्न होता दिव्यांगांचा, कारण दिव्यांगाच्या प्रश्नांवर काम करणारा महाराष्ट्रातला एवढा सिरियसपणे गंभीरपणे काम करणारा बच्चू कडूंसारखा दुसरा नेता निश्चितच नाही आहे. दिव्यांगांच्या प्रश्नांचं विविधांगी अभ्यास, त्याचा अनुभव, त्याच्यात खोलवर जाऊन काही गोष्टींचा अभ्यास करण्याची प्रवृत्ती आणि दिव्यांगांचं एक मोठं संघटन प्रहार अपंग क्रांती हे मोठं संघटन महाराष्ट्रात केवळ बच्चू कडू या नेत्याकडे आहे. स्वाभाविकच या संघटनेतल्या अनेक लोकांनी काय काय अडचणी आहेत हे सांगणं आणि त्याचं अधिक डिटेलिंग होत जाणं याच्यातून एक दिव्यांगांच्या सर्वंकष प्रश्नाचा एक प्रबंधच जणू काय बच्चू कडूंजवळ तयार झाला आणि त्याच्यातून दिव्यांगांच्या स्वतंत्र मंत्रालयाची मागणी पुढे आली. बच्चू कडूंनी सत्तेचा वापर करून एकनाथ शिंदे किंवा महायुतीमध्ये जेव्हा ते गेले तेव्हा जे लक्षात आलं की मंत्रिपदाचं काही होत नाही, तर एका चार लोकांच्या किंवा जनतेच्या हिताच्या प्रश्नांवर त्यांनी अधिक लक्ष केंद्रित केलं आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा दिव्यांगांसाठी स्वतंत्र मंत्रालय त्यांनी निर्माण करण्याचं सामर्थ्य ठेवलं आणि ते निर्माण केलं.
या दिव्यांग मंत्रालय जेव्हा निर्माण झालं तेव्हा त्या एकूणच महाराष्ट्र शासनाच्या दिव्यांग अभियानाचं प्रमुख बच्चू कडूंना केलं, कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा त्यांना दिला, मंत्रालयाच्या जवळ त्यांना फ्लॅट दिला, ह्या सगळ्या सुविधा दिल्या. परंतु सरकारी खाक्या असतो, एखादी गोष्ट सरकारने केली, मंत्रिमंडळानं केली, तरीही सरकारी बाबू जे आहेत ते बाबू ह्या गोष्टी पुढे जाऊ देत नाहीत. याचा अनुभव बच्चू कडूंना आला. अगदी परवाचं शुक्रवारचं भर पावसामध्ये मंत्रालयाच्या समोर बसून 5 तास भर पावसात एका माजी मंत्र्यानं या पद्धतीचं आंदोलन करावं, त्यावरून हे लक्षात येते की दिव्यांग मंत्रालय निर्माण झालं, परंतु सरकारमधले बसलेले जे झारीतले शुक्राचार्य आहेत हे त्या मंत्रालयातलं काम पुढे जाऊ देत नाहीत. अनेक अडचणी आहेत, दिव्यांगांचे प्रश्न आहेत, ते प्रश्न अजूनही सुटले नाहीत. त्याच्यामुळे अगदी हातघाईवर येऊन त्यासोबतच अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांचा शेवटी कडेलोट झाला आणि एक लक्षात आलं की बच्चू कडू काही आता महायुती म्हणजे एकनाथ शिंदेसोबत ते राहणार नाहीत. बच्चू कडू सार्वजनिकरित्या बोलताना एकनाथ शिंदे यांचं ऋण मान्य करतात, त्यांची मैत्री मान्य करतात, परंतु एकटा माणूस आणि आता 3 पक्षाचं सरकार, त्याच्यामधले वेगवेगळे नेते, प्रामुख्यानं देवेंद्र फडणवीस आणि बच्चू कडू यांच्या मधलं नातं आणि सरकारी अधिकाऱ्यांवर हात उगारण्याच्या अनेक केसेस, त्याच्यामुळे ऑलरेडी हे सरकारी बाबू बच्चू कडूंचं कोणतंही काम समोर बच्चू कडू आले की लगेच काम करण्याचं नाटक करतात, पण बच्चू कडू निघून गेल्यावर त्यात खुट्या मारण्याचं काम करतात, याचाही अनुभव बच्चू कडूंना आला. त्याच्यामुळे औरंगाबादचा जेव्हा आक्रोश मोर्चा प्रहार जनशक्ती पार्टीने केला, त्यात शक्ती प्रदर्शन केलं, 1.5-2 लाखांवर महाराष्ट्रभरातून लोक जमा केले आणि बच्चू कडूंनी मराठवाड्यातसुद्धा एक वातावरण निर्माण केलं. तेव्हापासून खरं तर हे क्लिअर झालं होतं की बच्चू कडू महायुतीत राहत नाहीत. बच्चू कडूंनी महायुतीला सोडचिठ्ठी दिली अधिकृतरित्या. त्यानंतर जेव्हा कोल्हापूरचे शाहू घराण्यातले वारसदार माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांनी स्वराज्य या संघटनेचं जेव्हा राजकीय पक्षात रूपांतर केलं तेव्हा त्यांचाही एक प्रयत्न चालू होता की महाराष्ट्रामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी यांना टाळून आपल्याला काहीतरी तिसरा प्रयत्न करता येतो का. त्या प्रयत्नांच्या हालचालीमध्ये बच्चू कडू त्यांना गवसले. <clears throat> मग बच्चू कडू एक मोठा फोर्स या परिवर्तन महाशक्तीमध्ये सामील झाला आणि परिवर्तन महाशक्तीमध्ये मग वामनराव चटप असतील, पश्चिम महाराष्ट्रातले एक शेतकऱ्यांच्या बाजूनं लढणारी एक मर्यादित का असेना पण मोठी ताकद राजू शेट्टींच्या रूपानं त्या या परिवर्तन महाशक्ती म्हणजे थोडक्यात आपण तिसऱ्या आघाडीत म्हणूया. वामनराव चटप जे आधीच्या शरद जोशींच्या शेतकरी संघटनेचे नेते, स्वतंत्र भारत पक्षाचे अध्यक्ष आणि इतर नारायणराव अंकुशेंसारखे किसान जवान पार्टी ज्यांनी नवीन केली, माजी सैनिक आहेत, माजी सैनिकांचं एक चांगलं संघटन नारायणराव अंकुशेंच्या पाठीशी उभं आहे. माजी सैनिकांचे सुद्धा महाराष्ट्रात अनेक प्रश्न आहेत. महाराष्ट्रात माजी सैनिकांच्या प्रश्नांकडे कोणी गंभीरतेनं बघायला तयार नाही. त्याच्यामुळे या सगळ्या लोकांनी राजकीय पार्टी निर्माण केली. लोकांना शेवटी असं का वाटते की राजकीय पार्टी निर्माण करूनच आपल्याला न्याय मिळू शकतो? अगदी मनोज जरांगे पाटलांचं उदाहरण घ्या. 6 वेळ वेगवेगळ्या उपोषण पूर्ण करूनसुद्धा, स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करूनसुद्धा या माणसांनी उपोषण केलं आणि शेवटी 6वं उपोषण त्यांना परवा संपवावं लागलं. आणि अशा एका निर्णयाप्रत्यय आले की हे सरकार जर राजकारणालाच मानत असेल तर मग आपण राजकारणात पडलं पाहिजे, या पद्धतीच्या मतांवर आले. त्याच पद्धतीचं मत महाराष्ट्रातल्या माजी सैनिकांनी व्यक्त केलं आणि एक राजकीय पार्टी त्यांनी केली. एक मोठा फोर्स या निमित्ताने छत्रपती संभाजीराजे आणि बच्चू कडू, राजू शेट्टी, वामनराव चटप या सगळ्यांच्या नेत्यांच्या मागे उभा राहत आहे. 26 तारखेला औरंगाबादेत म्हणजे आताच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये यांनी एक शक्ती प्रदर्शन केलं आणि परिवर्तन महाशक्ती या तिसऱ्या आघाडीचं एक मोठं शक्ती प्रदर्शन या निमित्ताने संत एकनाथ रंगमंदिरामध्ये यशस्वी झालं. एक मोठा फोर्स या निमित्ताने निर्माण होतो आहे. बच्चू कडू यांच्या संदर्भातलं आकर्षण महाराष्ट्रातल्या तरुणाईचं अजूनही संपलं नाही. बच्चू कडूंच्या व्यक्तिमत्वात कितीही वैगुण्य असतील पण सामान्य माणसासाठी भिडण्याची जी त्या माणसाची प्रामाणिकता आहे, खरं बोलण्याची जी ताकद आहे, खरं म्हणजे सगळ्यांना माहीत असते हमाम में सब नंगे है, परंतु प्रत्येक माणूस खरा बोलत नाही. विधानसभेच्या अध्यक्षाला दरमहा 5 लाख कसे मिळतात, प्रत्येक आमदाराला 3.5 लाख आमदार असताना कसे मिळतात आणि सामान्य माणसाला मात्र त्याचं आयुष्यभराचं जे स्वप्न असते घर बांधणीचं, त्याच्यासाठी केवळ 1.5 लाख त्याच्यावर उपकार केल्यासारखे, फेकून मारल्यासारखे सरकार कसं देते, हे भयंकर परस्पर विसंगत वास्तव मांडण्याचं सामर्थ्य जर कोणी आमदारात असेल तर ते बच्चू कडूंमध्ये असेल. बच्चू कडूंची मी आधीच सांगितले की वैगुण्य खूप आहेत, त्यांना फार दूरदृष्टी अशातला भाग नाही, एक ओबडधोबड वऱ्हाडी नेता आहे. समोर जे प्रश्न आले त्या प्रश्नांना भिडण्याची ताकद आर या पार काही हो, पदपणाला लागो जीवपणाला लागो, या पद्धतीचं काम बच्चू कडू करतात. म्हणूनच त्यांचं दूरदृष्टीचं, पार्टी वाढवण्याचं, शिस्तबद्ध संघटन याचा प्रचंड अभाव प्रहार जनशक्ती पार्टीत आहे. याचा मी व्यक्तिगतरित्या अनुभव घेतलेला आहे. ते काही असलं तरी बच्चू कडूंच्या संदर्भातलं आकर्षण मात्र महाराष्ट्रातलं कमी नाही. जे सामान्य माणसांच्या पोटात असते ते ओठात आणण्याचं काम महाराष्ट्रातले नेते करत नाहीत, परंतु ते करणारा एकमेव नेता बच्चू कडू आहे. दुसरे जे आहेत आता परिवर्तन महाशक्तीमध्ये म्हणजे तिसऱ्या आघाडीत सामील असणारे छत्रपती संभाजीराजे.
राजर्षी शाहू महाराजांच्या एकूणच घराण्याविषयी, वारशाविषयी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याविषयी महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणावर आदर आहे. या घराण्याचं प्रतिनिधित्व करणारे छत्रपती संभाजीराजे यांचा उद्देश प्रामाणिक आहे, अतिशय सुसंस्कृत असा राजकारणी आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये संभाजीराजे जिथे जातील तिथे त्यांना बघण्यासाठी, ऐकण्यासाठी, अगदी दर्शन घेण्यासाठी श्रद्धेय भाव महाराष्ट्रातल्या मराठा समाजामध्ये त्यांच्याकडे आहे. त्याच्यामुळे बच्चू कडू आणि छत्रपती संभाजीराजे या तिसऱ्या महाशक्तीचा USP आहे. या USPचं किती कमाल येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत चालेल हे आजच सांगता येत नाही, ते त्याचं भाकीत करता येत नाही. कारण लोकांमध्ये साधारणतः असा एक समज असतो की महायुती किंवा महाविकास आघाडी या दोघांमधलीच निवड करायची आहे, तर लहान चोर मोठा चोर या पद्धतीची निवड लोक करतील. लोकसभा निवडणुकीला ज्या पद्धतीने झालं त्या पद्धतीची एक सहानुभूतीची लाट महाराष्ट्रात महायुतीच्या बाजूनी, सॉरी, महाविकास आघाडीच्या बाजूनी सध्या दिसते आहे. परंतु ही जी तिसरी महाशक्ती आहे यांनी जो महत्त्वाचा नारा घेतलेला आहे की दोन्ही पक्षात, दोन्ही आघाड्यांमध्ये असे नेते आहेत, असे पक्ष आहेत की ज्यांनी कधीतरी महाराष्ट्राच्या सत्तेत सहभागी होऊन राजकारण केलं, सर्वसामान्य माणसांना लुटण्याचं काम केलं, परंतु या युतीतले जे माणसं आहेत ती त्या माणसांना संधी दिली पाहिजे. शेतकऱ्यांसाठी, मजुरांसाठी, सामान्य माणसांसाठी, दिव्यांगांसाठी काम करणारी माणसं यात आहेत. त्याच्यामुळे या तिसऱ्या आघाडीनं जर महाराष्ट्रात 288 मतदारसंघात माणसं उभी केली, प्रचंड प्रमाणावर आर्थिक पाठबळ लागते आहे, ते जर या यांच्या आघाडीनं उभं केलं आणि महाराष्ट्रामध्ये एक लाट निर्माण केली तर मला वाटते महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यासमोर एक मोठं आव्हान ही तिसरी महाशक्ती उभी करेल. आज हे सांगता येत नाही की निश्चित या तिसऱ्या आघाडीची स्थिती काय राहील. होऊ शकते अनेक म्हणजे 80% 90% उमेदवारांची डिपॉझिट जप्त होतील. होऊ शकते 50-50 मतदारसंघात सायजेबल मतदान घेऊन या दोन्ही सत्ताधारी आणि विरोधी आघाडींना नुकसान पोहोचवण्याचं काम, मोठ्या प्रमाणावर डॅमेज करण्याचं काम कदाचित तिसरी आघाडी करू शकेल. शेवटी नियोजन, प्रचाराचे मुद्दे, त्यांचं प्रशिक्षण, बूथ लेवलवर कुठल्या पद्धतीचं काम होते हे सगळं जर बघितलं, शेवटी या आघाडीमध्ये जे काही राजकीय पक्ष आहेत त्या राजकीय पक्षांचे स्वतःचे एक पॉकेट आहेत. बच्चू कडूंचं एक 8-10 जिल्ह्यामध्ये पॉकेट आहे, राजू शेट्टींचं पश्चिम महाराष्ट्रात आहे, संभाजीराजेंचं आहे, शेतकरी संघटनेचं काम आहे, नारायणराव अंकुशेंचं मराठवाड्यात काम आहे.
आणि या संबंध तिसऱ्या आघाडीला आता मराठा आरक्षणाचे योद्धे जे आहेत मनोज जरांगे पाटील यांची सहानुभूती असल्यामुळे आणि कदाचित ते उद्याच्याला जर या तिसऱ्या आघाडीत सामील झाले तर मराठवाड्यात मात्र महायुती आणि महाविकास आघाडीला पळता भुई थोडी होईल या पद्धतीचं वातावरण आता जाणवते. अर्थात घोडा मैदान समोर आहे, काय होतंय ते प्रत्यक्ष तुमच्यासारखं मलाही बघायचं आहे, परंतु एक उत्सुकतापूर्ण उत्कंठावर्धक या पद्धतीचा सामना महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निमित्ताने होऊ घातला आहे. मित्रो, आतापर्यंत एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर रोखठोक हे आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.